तर त्याच्यानंतर दिवे आणि हे फुलाला सजावटीसाठी फुलं आणलेले आहेत.
हाय हॅलो नमस्कार, Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आहे लक्ष्मी पूजन आणि लक्ष्मीपूजनसाठी तयारी जोरदार चालू आहे. पाहू शकतात पाठीमागे मस्त छान असं पिंक कलरच्या माळाने मी डेकोरेशन केलं आणि त्याच्यानंतर हे पण पिंक कलरचे फुल्स आपण पडद्याच्या साईडला लावले. त्याच्यानंतर पूजनची तयारी, पूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी करण्यासाठी लाल कलरचा कपडा आपल्या टेबलवर टाकला, कारण की लाल कलर हा शुभ मानला जातो. आणि त्याच्यानंतर आपल्या ज्याही रूढी परंपरा आहेत त्यासाठी केळीचे खांब, त्याच्यानंतर आता हे नवीन दिवे लावण्यासाठी छान असे हे बघा दिव्याचे पात्र, याला म्हणजे वेगवेगळे नावं असतील. आणि त्याच्यानंतर मस्त या त्या कॅरीबॅग जपून ठेवल्या, कारण की जसं डेकोरेशन काढलं कॅरीबॅगमधून तसंच परत हे जेव्हा लक्ष्मीपूजन झालं वगैरे तर उद्या परत जशास तसं सामान जेवढं आपण काढतो तसं ठेवून पण द्यावं लागतं. ह्या पहा झेंडूच्या माळा, हे दरवर्षीही छान असं डेकोरेशनसाठी कामं येतात. आणि झेंडूच्या माळा जर लावल्या तर खूप सुंदर असा म्हणजे वाटते हे रिअल झेंडूच्या माळा आहेत, पण हे छान आहे म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ बनलेले, कारण की याला काही होत पण नाही, धुता पण येतात. आणि ज्या आपल्या ओरिजिनल माळा म्हणजे झेंडूच्या केलेल्या आहेत तर त्या पण करून ठेवल्या त्या कशासाठी, तर त्या आपल्या गाडीचा हार, त्याच्यानंतर घराचं तोरण, त्यासाठी त्या पण माळा केलेल्या आहेत. पण ह्या पण छान दिसतात आणि त्या तर आपल्या पूजेला वगैरे त्याच लागतात, ह्या लागत नाहीत. ह्या फक्त डेकोरेशनसाठी कामाला येतात. आणि तुमच्याकडे पण आहेत का झेंडूच्या माळा? आणि आज आर्या शौर्या नसल्यामुळं घर असं रिकामं रिकामं वाटत होतं, पण लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय मी काही जात नाही, तर त्याच्यामुळं लक्ष्मीपूजनासाठी मी थांबलेली.
पहा छानपैकी आता आपलं सुंदर असं डेकोरेशन वगैरे झालेली आहे, पूजाची पुरी तयारी झालेली आहे.
आणि आज हे पहा पूर्ण अशी तयारी झालेली. आणि आता घर पूर्ण सुंदर असं सजलेलं आहे आणि आता मी चेंज करणार, कारण की आपल्याला लक्ष्मीपूजनाची तयारी पण करायची आहे.
फक्त आता मला तयार व्हायचे आणि मी लगेच जाणार आणि तयार होऊन येते. साहेब पण बसलेले इथं अजून.
तर चला आता साहेब तर आराम कर चालू आहे.
हे बघा, आराम चालू आहे यांचा.
आणि हे पहा मस्तपैकी छान मी रेडी झालेली आहे.
झालेली आहे मी तयार आणि आता करायचे आपल्याला लक्ष्मीपूजन आणि त्यासाठी पाहू शकता सुंदर अशी अं, तयारी झालेली आहे.
छान अशी आंबा कलरची साडी, लाल काठ आणि साहेबाची लक्ष्मी लक्ष्मीपूजनासाठी तयार आहे. आणि पाहू शकता साहेबांनी सांगितलं तसं रांगोळीचं टेन्शन नाही, एकदा टाकलं की घर हे सुंदर मस्त दिसतं. हे पहा किती छान अशी मॅट पण टाकली आणि लक्ष्मीपूजनची तयारी चालू आहे. मस्तपैकी आपल्या घरामध्ये जसे दिवे लावल्याच्या नंतर लक्ष्मीचा वास होतो तसं साक्षात घरी पण घरची लक्ष्मी जर खुश असेल तुमच्या तर तुमच्या घरी लक्ष्मी ही टिकून राहील. त्याच्यामुळं घरच्या लक्ष्मीला तुम्ही नेहमी खुश ठेवा, कारण की साहेब तर प्रत्येक वेळेस तेच करतात, म्हणतात तू जर म्हणजे तू खुश तर मी खुश आणि मी खुश तर घरची लक्ष्मी खुश, असं म्हणून मस्तपैकी आमचं म्हणजे चालतं. आणि साहेबांनी पण इथे दिवे वगैरे लावायला मदत केली. आणि सुंदर असे पहा जी लक्ष्मीची मूर्ती होती ती पण रेड कलरचीच भेटली मला साडी, तिची पण खूप छान भेटलेली. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी आता कोणतीही पूजा करायची म्हणल्याच्यानंतर अगोदर डोक्याला कुंकू म्हणजे टिळक तर लावावंच लागते, त्याच्यामुळं साहेबांना पण अगोदर गंध वगैरे लावून घेतला. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही हे पण म्हणता मॅडम तुम्ही मॅचिंग का करत नाहीत. आज आम्ही खूप फिरलो आणि शेवटी सपना साडी सेंटरवर हे थोडं थोडं मॅच भेटला ड्रेस साहेबांचा. नाहीतर ते दुकानदार तिथं म्हणते मॅडम अगोदर तुम्ही साहेबाला ड्रेस घेजा आणि त्याच्यावर तुमची मॅचिंग साडी घेजा. साहेब इतके हसले, म्हणे इथं तसं नसतं, इथं मॅडम साडी घेतात आणि त्याच्यानंतर मॅडम मला ड्रेस घ्यायला येतात. मी म्हणलं ड्रेस पण घ्यायला बळजबरी आणावं लागतं, कारण की साहेब कधी चल म्हणत नाही तर मनाने, कारण की साहेबांना ड्रेस घेणं म्हणजे आवडतच नाही. बस म्हणतात आहेत ना तेच कपडे घालणं होईना, किती घ्यायचे, असं माणूस आहे. आणि मस्त छान अशी लक्ष्मीपूजनाची आरती वगैरे आमची चालू होती. खूप घरात प्रसन्न वातावरण आहे, तुमच्या पण असेल. आणि तुमची दीपावली कशी झाली आणि तुमच्या घरची लक्ष्मी म्हणजे लक्ष्मीपूजन लक्ष्मीनी कसं केलं ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि छान छान कमेंट करणाऱ्याला गिफ्ट तर आहेच आपल्याकडून दीपावली झाल्याच्यानंतर. कशी वाटते आमची जोडी. आणि त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं ते म्हणजे तुम्ही आमचा लग्नाचा ब्लॉग पाहिला, हळदीचा पाहिला, मेहंदीचा पाहिला, पण आमचा गृहप्रवेशाचा ब्लॉग तुम्ही पाहिलेला नाही बऱ्याचशा जणांनी, तर तो मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता आणि त्यामध्ये पण कमेंट करू शकता. जेही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचा ब्लॉग लगेचच येईल आणि आल्याच्या नंतर ते कळेल पण. आता आरती वगैरे झालेली आहे आणि आता मस्तपैकी आम्ही निघालेलो आहेत गाड्यांच्या पूजा करायला. म्हणजे जेही आपल्या घरात गाडी आहे ती पण आपली लक्ष्मीच आहे आणि त्या पण लक्ष्मीची पूजा केलीच पाहिजे. आणि सुंदर असं बघा, हे तुम्हाला म्हणलं ना झेंडूच्या माळा बाहेर पण लावल्या होत्या आणि त्यांनी छान असं घर सजल्या गेलेलं. आणि दिवे ही थोडी तेवढी रांगोळी काढली मी. आणि म्हणतात ना घरामध्ये लक्ष्मीचा वास तेव्हाच होतो जेव्हा की घरामध्ये सुख शांती समृद्धी असते. त्याच्यानंतर गाडीची पूजा अगोदर माझ्याच गाडीची, कारण की लक्ष्मीचा मान पहिले, तर त्याच्यामुळं लक्ष्मीची गाडी अगोदर. आणि इथे फटाके तर जोरदार बच्चे कंपनी फोडत होते. आमच्या घरचे बच्चे जरी नसले तरी गल्लीमधील बच्चे आणि साहेब पण पूजा करण्यास मदत करत येतं. आणि इथे मस्त गाडीची पूजा झालेली. आणि बरेचसे जण गेल्या वर्षी म्हणे तुम्ही गाडीची पूजा का करता, गाडीची पूजा करतात दसऱ्याला करतात म्हणे, दसऱ्याला पण करतात आणि दीपावलीला पण आपल्या इकडं लक्ष्मीपूजन ज्याही, कारण की बऱ्याचशा जणांची म्हणजे गाडीच लक्ष्मी असती, तर मग ते लक्ष्मीपूजन करतात का नाही, आपली गाडी पण आपली लक्ष्मीच आहे. मग प्रत्येक गाडीची घरातल्याची, जसं की एखाद्याचा बिझनेस असेल तर ते बिझनेसची, दुकानाची, जेही आपल्या परंपरेनुसार पाडव्याला मुहूर्त म्हणतात, जसं की पाडवा, तो एक पाडवा आणि हा दीपावलीचा लक्ष्मीपूजन, म्हणजे मुहूर्त असतात, त्या मुहूर्तावर ही पूजा केलीच पाहिजे, जसं की दसऱ्याला. <coughs> त्याच्यानंतर साहेबांच्या गाडीची पूजा सुरू होती आणि साहेबांनी मला म्हणे माझ्या गाडीसाठी वेगळा हार का आणला? मी म्हणलं आता मला कंटाळा आलता हार होऊन होऊन, त्याच्यामुळं तुमच्या गाडीसाठी हा स्पेशल असा हार आणला. आणि नणंदबाईचा मुलगा पण होता, तर त्यांनी आजचा व्हिडिओ काढला, म्हणून व्हिडिओमध्ये आम्ही दोघं दिसलो, नाहीतर व्हिडिओ सेल्फीमध्ये काढावा लागला असता. आणि जो मला दाखवायचे. आणि त्याच्यानंतर मस्त ह्या गाडीची पूजा केली. आणि विशेष जेही आम्ही फटाके वगैरे वाजवले तर त्याचा ब्लॉग काढायलाच विसरून गेलो <laughs> कारण की फटाके वाजवण्याच्या नादामध्ये लक्षातच आलं नाही आपला ब्लॉग काढायचा राहिला. साहेब म्हणे जाऊ दे ना, काय लगे म्हणे, नेहमी नेहमी आपली पूजा झाली ते महत्त्वाची म्हणे अगोदर, आणि आता एन्जॉय करायचं. आणि मस्त साहेबांनी, मी आणि भाच्यानी, समर्थनी सर्वांनी मिळून फटाकेच वाजवले. आणि विशेष मला असे वाजणारे फटाके बिलकुल आवडत नाही. तर मला म्हणजे जसं की चक्र, त्याच्यानंतर पाऊस, त्याच्यानंतर फुलझाडी असे आवडतात. आणि तुमच्याकडे फुलझाडीला काय म्हणतात? थिलथिलं म्हणतात का? आम्ही लहानपणी तर थिलथिलच म्हणतो होतो, आत्ता ते फुलझाडी वगैरे म्हणायलो होतो, पण अजून पण ते थिलथिलं म्हणायलाच मजा येते. तुमच्याकडं काय म्हणतात फुलझाडीला नक्की सांगा. आणि गेल्या ह्याच्यामध्ये गाडीसोबत फोटो काढायचा राहिला होता, तर त्याच्यामुळं आज आठवणीने गाडीची पूजा झाली की लगेचच गाडीसोबत फोटो पण काढला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कशी वाटली आमची जोडी, आमचे या घरचं लक्ष्मी पुजन हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरे दिवशी सकाळी लगेच पाडवा होता, तर त्याच्यामुळं साहेबांना पाडव्याचं ओवाळलं. आणि मग पतिदेवाला ओवाळल्याच्या नंतर गिफ्ट तर भेटतच असतं. तर साहेबांनी मला गिफ्टमध्ये काय दिलं असेल, पण गिफ्टच्या अगोदर दर्शन तर घ्यावं लागतं. हे पतिदेवा, <laughs> माझंही आयुष्य तुम्हाला लागो. आणि उत्सुकता आता गिफ्टची, तर बघा गिफ्ट द्या म्हणलं तर साहेब मला <laughs> आरती द्यायला तर, आणि नंतर दिले साहेबांनी पाचशे रुपये. तर आजचा मला ब्लॉग इथंच थांबवते. Bye bye.